नमस्कार, Marathisughranमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत असे व्हेज फ्रँकी. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे हे आता आपण पाहून घेऊया. किसलेलं गाजर घेतलं आहे, कोबी घेतला आहे, उकडून वाटाणा घेतला आहे, कोथिंबीर, कांदा आणि मिरची हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे कापून. त्यासाठी लागणार आहे आपल्याला butter, Schezwan sauce, mayonnaise, oregano आणि चिली फ्लेक्स आणि 3 उकडलेले बटाटे घेतले आहे मी. आणि यासाठी आपल्याला जे सुके मसाले लागणार आहेत त्यात आहे आपली ही तिखट लाल मिरची, चाट मसाला, कसुरी मेथी, चिमूटभर साखर, 2 चिमूट हळद, धना जिरा पावडर, काश्मीरी पावडर, जिरे आणि मीठ. आणि या चपात्या घेतल्या आहेत आणि चीज आणि आलं लसूण पेस्ट. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया, 1 चमचा, आणि यामध्ये 1 चमचा बटर टाकून घेऊया. आपलं बटर जळू नये म्हणून आपण 1 चमचा तेल टाकून घेतलं आहे यात. आता ह्यामध्ये आपण अर्धा कांदा टाकून घेऊया, थोडंसं जिरं टाकून घेऊया साईडला. थोडा कांदा असा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घेऊया. यामध्ये आपले हिरव्या मिरचीचे तुकडे टाकून घेऊया. यामध्ये अर्धा चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊया. अद्रक लसणाची पेस्ट चांगली भाजून घेऊया तेलामध्ये. आता यामध्ये आपला किसलेला गाजर, किसलेला कोबी आणि हा उकडून घेतलेला वाटाणा आहे, हिरवा वाटाणा आहे आपला, तो टाकून घेऊया. मुलांच्या टिफिनसाठी अशी चटपटीत रेसिपी आहे. गॅसची फ्लेम कमी करूया, झाकण लावून भाजी मऊ शिजवून घेऊया. आता आपल्या भाज्या अशा मऊ झाल्या आहेत शिजून. आता ह्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. ते ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे सगळे आपले मसाले आहेत ते टाकून घेऊया. आपले मसाले जळू नये म्हणून थोडंसं ह्यामध्ये मी पाणी टाकते. आता ह्यामध्ये आपले उकडलेले जे बटाटे आहेत ते टाकून घेऊया.
आता एक मॅशरच्या साहाय्याने आपण याला मॅश करून घेऊया सगळं. थोडीशी याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊ, थोडे ऑरेगॅनो टाकून घेऊ. ऑप्शनल आहे, असले तर टाका, नाही टाकले तरी हरकत नाही. थोडे चिली फ्लेक्स टाकून घेऊ. तर आपला फ्रँकी मसाला रेडी झाला आहे. तर आता आपण फ्रँकी बनवायला घेऊया. तर आपल्या पॅनमध्ये आपण ही चपाती ठेवली, थोडीशी गरम करूया बटर लावून. चपातीला आधी थोडंसं बटर लावून घेऊया. यामध्ये मेयोनीज टाकून घेऊया आणि शेजवान सॉस टाकून घेऊया. व्यवस्थित चारही बाजूनी आपलं शेजवान सॉस आणि मेयोनीज हे लावून घेऊया. यामध्ये आपण जो फ्रँकीचा मसाला जो रेडी केला आहे तो टाकून घेऊया. यावर थोडासा कांदा टाकून घेऊया, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि याच्यावर चीज किसून घेऊया. आता हा रोल आपण बंद करून घेऊया. आणि बटरने आहे ना थोडासा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करून घेऊया. आता ही व्हेज फ्रँकी आपण काढून घेऊया. तर चटपटीत व्हेज फ्रँकी आपली तयार आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.